आता ही एक साईड आपल्याला होऊन द्यायची. नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर आता वाजले 10 वाजले आणि घरात काही भाजी नाही आहे आणि मी पण आज भाजी आणली नाही. तर म्हटलं आता भाजी काय बनवायची. दुर्वा काय बनवायचं भाजी?
भाजी नाही, हे बनव बटाट्याचे कापे.
तर दुर्वा म्हणते बटाट्याचे खापे बनव. तर एकदम 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ नाही लागणार, जास्त साहित्य पण नाही लागणार. तर मग बनवायची बटाट्याचे कापे.
चला
चला मग किचनमध्ये. तर मंडळी आता आपण किचनमध्ये आलेलो आहे. तर आता आपण बनवणार आहे बटाट्याचे कापे. फक्त 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. तर चला बघूया त्याला काय काय साहित्य लागते या. तर इथे मी एक अख्खा मोठा बटाटा घेतलेला आहे. त्याच्यानंतर धना पावडर, मीठ, लाल तिखट, मालवणी मसाला आहे, त्याच्यानंतर हिंग, हळद, हे तांदळाचं पीठ आणि आहे रवा. तर आता हा एक मी बटाटा घेतलाय. आता मी ह्याला धुवून ह्याची वरची साल काढते. आता मी बटाटा धुतलेला आहे. आता मी हे वरची त्याची साल काढते. साल घेऊ नका, त्याची वरची साल काढा. तर हे बघा, मी वरची पूर्ण साल काढलेली आहे. आता आपण याचे काप करूया. जास्त बारीक पण नाही करायचे आणि जास्त जाड पण नाही करायचे, एवढे पाहिजेत मीडियम साईजचे, कारण की ते शिजायला पाहिजे, त्याच्यामुळे जास्त बारीक नाही करायचे. ते बघा एवढे तरी पाहिजे. तर मी ह्या अख्ख्या बटाट्याचे मी आता कापा करून घेते. तर हे बघा आता आपले पूर्ण कापे करून झालेले आहेत. तर ह्याला आपण आता ह्या पाण्यामध्ये ठेवायचे, कारण पाण्यामध्ये ठेवले का ते काळे नाही पडत, त्याच्यामुळे आपण त्याला पाण्यामध्ये ठेवायचे. आणि थोडंसं असं हाताने चोळून घ्यायचे.
तर आता हे सगळे कापे आहेत, आता पाण्यातून मी या डिशमध्ये काढते. पाण्यात ठेवल्याने काळे नाही पडत म्हणून ते आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे. तर हे सगळे मी असे डिशमध्ये काढते. तर हे आता सगळे माझे काढून झालेले आहेत. सगळं पाणी असं काढून घ्यायचं त्यातलं. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला सगळे आता मसाले टाकायचे. पहिला अगोदर धना पावडर, त्याच्यानंतर हिंग, त्याच्यानंतर हळद, चवीनुसार मीठ आणि आपला घरगुती मालवणी मसाला. तुम्ही याच्यात काश्मीरी लाल मिरची टाकली तरी चालेल कलरसाठी. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. तर आता हे मी सगळं मिक्स करून घेते. तर हे बघा, आता आपला सगळे मसाले लावून झालेले आहेत. तर आपण ह्याला आता 5 मिनटं असंच ठेवूया. तर आपण काप्यांना हळद मीठ मसाला लावून ठेवलेला आहे. तर आता आपण कोटिंगसाठी काय काय लागतं ते मी तुम्हाला सांगते. इथे मी रवा घेतलाय, हे 3 चमचे छोटे, आणि तांदळाचं पीठ घेतलंय. ह्याने आपला कुरकुरीतपणा येईल म्हणून आपण तांदळाचं पीठ घेतोय. आणि लाल तिखट. तर हे आता आपण तिन्ही मिक्स करायचं. ह्याच्यात मीठ नाही टाकायचं कारण आपण काप्यांना मीठ लावलेलं आहे, आता खारट होईल, त्याच्यामुळे फक्त रवा, तांदळाचं पीठ आणि लाल तिखट कोटिंगसाठी. तांदळाचं पीठाने कुरकुरीतपणा येतो, त्याच्यामुळे आपण इथे तांदळाचं पीठ घेतलं. तुम्ही बेसन पाहिजे तर बेसन पण घेऊ शकता, त्याच्यामध्ये ॲड अजून करू शकता. तर हे आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण हे एक एक ह्याला असं कोटिंग लावून घेऊया.
हे सगळं असं आपण लावून घेऊया. तर हे बघा, आता आपलं सगळं कोटिंग लावून झालेले याला रवा, तांदळाचं पीठ आणि लाल तिखट आपण हे सगळं आता याला लावून ठेवलं आहे. तर आता आपण ह्याला फ्राय करायचं आहे. तर हे बघा, इथे मी पॅन ठेवलेला आहे आणि तो चांगला आता गरम झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकूया. गरजेनुसार तेल टाका आणि तेल चांगलं तापून द्या. तर आपल्या इथे तेल आता गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे एक एक आपल्याला फ्राय करायचे, एक एक असे सोडायचे. आता ही एक साईड आपल्याला होऊन द्यायचे, मग त्याच्यानंतर आपल्याला हे पलटी करायचे. तर आता बघूया आपली एक साईड झाले का. गॅस बारीकच ठेवायचा, फास्ट नाही ठेवायचा. बारीक गॅसवरच आपल्याला हे फ्राय करायचे. हे सगळे आता पलटी करूया. हे बघा, आता ही दुसरी साईड पण आता आपल्याला होऊन द्यायची. तर बघूया आता आपली दुसरी साईड पण झाले का. हां, हे बघा, आपली दुसरी साईड पण छान असे बघा कुरकुरीत झाले आणि आपला कलर पण चेंज झालेला आहे बघा. हे बघा, छानपैकी आहे बघा, कलर पण मस्त आलेला आहे आणि कुरकुरीत पण झालेला आहे. तर आता हे बघा, आपले बटाट्याचे काप रेडी आहेत, तयार झालेले आहेत. आता आपण हे डिशमध्ये काढूया. मस्त झालेत कुरकुरीत. तर आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकूया आणि हे जे बाकीचे आहे ते आपण आता फ्राय करूया.
आता हे पण आपल्याला तसेच फ्राय करायचे जसे आपण अगोदरचे केले ते. तर आता हे पण आपण फ्राय करून घेऊया. बघा आता आपले दुसरे पण झालेले आहेत, ते पण आता आपण डिशमध्ये काढूया. बघा मस्त कुरकुरीत झालेले आहेत, चांगले भाजले पण गेले. गॅस बंद करूया. हे बघा कसे वाटले बटाट्याचे कापा. बघा आता आपले बटाट्याचे कापे तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी? तर हे बघा आपले बटाट्याचे कापे तयार आहेत. तर आता बाहेर तिघं पण बसलेले आहेत. आता आपण टेस्ट करायला बघूया काय बोलतायत. चला तर हे बघा दुर्वा सांग टेस्ट करून कसे झाले. चांगले झाले, कुरकुरीत आहे, मीठ वगैरे नक्की नऊ सांग बघू कसे झाले. चांगले झाले, मीठ बरोबर आहे, मसाला विचार आहे बघा.
मस्त एक नंबर झालं.
हां चांगले झाले.
छान झालं.
जेवायचं आहे आता, संपू नका. मी टेस्टला दिले ते,
थांब ना, थांब ना.
टेस्टला दिले मी.
दे ना. दे ना.
देना देना करतायत. मी जेवणासाठी बनवले आणि ही लोक हे आत्ताच संपवतील. ए ए ए नो.
ए हातशे.
तर हे बघा ह्यांनी आता सुरुवात पण केले खायला. तर त्यांना सांगितलं जेवणाबरोबर आपल्याला खायचं आहे. तर हे बघा ए ए ए नाही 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 नाही. तर मंडळी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. हे बघा हे आता संपवतील. तर आता मी आता बसतोय जेवायला. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा.
ए थांब.
परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
बाय.